उन्हाळी वाळवणातील बटाटा wafers बऱ्याच वेळा वाळल्यानंतर काळे पडतात, तसेच तळल्यानंतर लाल होतात. तर या इथे आपण अगदी साधी सोपी पद्धत वापरलेली आहे. बऱ्याच वेळा तुरटीचा वापर केला जातो, तर या इथे आपण अजिबात तुरटीचा वापर न करता अगदी पांढरी शुभ्र बटाटा wafers बनवलेले आहे. साधारणपणे इथे मी 4 किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटा घेताना अगदी इंदोरी बटाटा घ्यायचा, कुठेही तो दबलेला किंवा चिरटलेला, खराब झालेला अजिबात वापरायचा नाही. हे wafers आपल्याला वर्षभर बनवायचे असतात, त्यामुळे बटाटा घेताना अगदी टणक बघूनच घ्यायचा. सुरुवातीला या बटाट्याचे पिलर्सच्या साहाय्याने वरील साल काढून घ्यायची, त्यानंतर त्याचे wafers करायचे आणि ते पाण्यामध्ये सोडायचे आहे. बटाटा wafers किसल्यानंतर ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामुळे यावरील असणारा स्टार्च कमी होतो आणि बटाटा wafers पांढरे शुभ्र होतात. या इथे मी हे बटाटे 2-3 पाण्याने स्वच्छ धुतले, त्यानंतर रात्रभर पाण्यामध्ये किंवा 7-8 तासासाठी आपण हे पाण्यामध्येच ठेवणार आहोत. 7-8 तासानंतर हे बटाटे पुन्हा आपल्याला वाफवायला घेण्यासाठी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे बटाट्यामधील असणारा स्टार्च निघून जातो. आता या बटाट्यांना शिजवत असताना पातेल्यामध्ये 2 इंच पाणी कमी राहील अशा पद्धतीने पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये 4 चमचे मीठ घालून हे आपल्याला 25 ते 20% बटाट्याचे wafers वाफवून घ्यायचे आहे. यापेक्षा जास्त बटाटे वाफवू नका. wafers शिजवून घेतल्यानंतर तुम्ही एक दिवस हे फॅनखाली सुकवू शकता किंवा ऊन असेल तर उन्हामध्ये 2-3 दिवस सुकवून घेऊ शकता. या वेफर्सला आपल्याला वर्षभर स्टोअर करून ठेवायचे आहे, त्यामुळे हे wafers आपल्याला चांगले कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहे. कडकडीत सुकवल्यानंतर हे wafers तळत असताना अगदी कडकडीत तेल गरम करायचं आणि मग त्यामध्ये हे wafers तळून घ्यायचे आहे. बटाटा वेफर्सचा फुल व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.